अभिषेक बच्चन आणि ऐश्वर्या राय यांची जोडी खूप गाजली आणि आता त्यांच्या लग्नानंतर, मुलीच्या आराध्याच्या जन्मानंतर तर त्यांचा डायव्हर्स पण गाजतोय. सहा महिन्यापासून या प्रकाराने धम्माल उडवलेली आहे आणि यामध्ये अमिताभ अमिताभ बच्चन, जया भादुरी, श्वेता हे काय बोलले हे आपण बघूया. कटकट. अभिषेक बच्चन आणि ऐश्वर्या राय यांच्या घटस्फोटाच्या चर्चा सर्वत्र सुरू आहे. गेल्या सहा महिन्यापासून सर्व मीडिया यांनी काबीज केलेला आहे. गुरु फिल्मच्या शूटिंगच्या वेळी न्यूयॉर्कमध्ये अभिषेक बच्चनने ऐश्वर्या रायला प्रस्ताव दिला होता लग्न करायचा हा, आणि त्यानंतर वीस एप्रिल दोन हजार सातला अभिषेक बच्चन आणि ऐश्वर्या राय यांचा धामधडाक्यात विवाह झाला. पण विवाह हा निमंत्रित लोकांसाठीच होता, जास्त लोक या विवाहामध्ये नव्हते. विवाह झाल्यानंतर त्यांना दोन हजार अकरा साली एक मुलगी झाली, आराध्या तिचं नाव. आराध्या आता चौदा वर्षाची आहे. विवाहानंतर ऐश्वर्या राय अमिताभच्या बंगल्यात राहायला गेली आणि बंगल्यात राहत असताना अमिताभचे मुंबईत दोन बंगले आहे. काही दिवसानंतर दोघांमध्ये डिस्प्यूट सुरू झाला. या वादाने टोक गाठलं, पण अजूनही अभिषेक बच्चन, जया बच्चन आणि श्वेता बच्चन त्याची बहीण यांना विचारली की त्या संदर्भात काही बोलत नाही, कुणी आपली प्रतिक्रिया देत नाहीये. पण या विवाहासंदर्भात मीडियामध्ये जोरदार चर्चा सुरू आहे. ऐश्वर्या रायचं विवाहापूर्वी सलमान खानबरोबर असलेले प्रेमसंबंध गाजले होते, सर्वत्र तिचं नाव घेतलं जात होतं. नाशिकमध्ये खाकी पिक्चरचे शूटिंग सुरू होतं, त्या चित्रीकरणादरम्यान ऐश्वर्या रायला जखम झाली होती, गाडीची तिला धडक लागली होती आणि तिच्या हाताचं फ्रॅक्चर झालं होतं. त्यावेळी अमिताभ बच्चन त्या सिनेमामध्ये होते आणि अमिताभ बच्चनने तिला नाशिकला काकतकर हॉस्पिटलमध्ये दाखल केलं होतं उपचारार्थ. नंतर तिला मुंबईमध्ये शिफ्ट केलं. तेव्हा तर लग्न झालं नव्हतं, पण नंतर त्यांची सून झाली. पण आता सध्या सर्वत्र अभिषेक बच्चन आणि ऐश्वर्या रायच्या घटस्फोटाची चर्चा आहे, पण बच्चन फॅमिलीकडून याला काहीही दुजोरा दुजोरा दिला जात नाही आहे. पण आता बघू पुढे जाऊन काय होईल. इंडस्ट्रीचे मालक यांच्या मुलाच्या विवाहामध्ये मुंबईला अभिषेक बच्चन आणि बच्चन फॅमिलीला, अमिताभ बच्चन फॅमिलीला निमंत्रित केलं होतं. या लग्नामध्ये ऐश्वर्या राय आपल्या मुलीला घेऊन आली होती, आराध्याला घेऊन, पण तिच्याबरोबर बच्चन कुटुंबीय नव्हतं. बच्चन कुटुंबियामध्ये अमिताभ, जया बच्चन आणि अभिषेक बच्चन स्वतंत्रपणे आले होते आणि ह्या लग्नामध्ये ते आले असताना दोघांनी एकमेकांकडे बघितलं सुद्धा नाहीये. त्यामुळे अनेकांच्या भुवया उंचावल्या. वेगवेगळ्या वेळी आले, एकत्र राहायला लागले आणि त्यानंतर तर ऐश्वर्या आपल्या मुलीला घेऊन तिच्या आईकडे जाऊन राहू लागलेली आहे. त्यामुळे या सगळ्या बारीक बारीक गोष्टीमुळे अभिषेक बच्चन आणि ऐश्वर्या राय यांच्या घटस्फोटाबाबत चर्चेला उधाण आलेलं आहे. कट.